नमस्कार एम डी दादा, स्वागत आहे तुमच्या वरती. झालं का जेवण तुमचं? हाय अनुताई, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? नमस्कार. रामकृष्ण हरी. झालं का जेवण? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. रामकृष्ण हरी सगळ्यांना. एम डी दादा, तुम्ही कुठून आहात? आशिष दादा नमस्कार. हो नमस्कार, नमस्कार आशिष दादा. चंद्रकांत दादा नमस्कार. आज I D बदलून आला नाही चंद्रकांत दादा तुम्ही? आशिष दादा नमस्कार. झालं का आशिष दादा जेवण? प्रमोद दादा नमस्कार. दोन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चंद्रकांत दादा नमस्कार. रोहित राठोड दादा नमस्कार. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा रोहित दादा तुम्ही. लाईक डन केलं का? धन्यवाद चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादा, पाऊस पडायला का आशिष दादा तुमच्या इकडं? पाऊस चालू आहे का तुमच्या इकडं? रामकृष्ण हरी अनुताई. रोहिदास दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. नमस्कार मीनाक्षी ताई, झालं का जेवण तुमचं?
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार किशन दादा, झालं का जेवण? कशा आहात किशन दादा? मीनाक्षी ताई धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा, ताईला सपोर्ट करा. धन्यवाद आशिष दादा. आशिष दादा, पाऊस चालू आहे का नाही तुमच्या इकडं? किशन दादा धन्यवाद. किशन दादा. मीनाक्षी ताई नमस्कार. आशिष दादा म्हणतात लाईव्ह असणाऱ्या सर्व माझ्या ताई दादांना नमस्कार मनापासून. सगळ्यांना नमस्कार. मीनाक्षी ताईचा पण, चंद्रकांत दादा पण नमस्कार म्हणते. दोन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो झालं जेवण. किशन दादा, पाऊस चालू आहे का तुमच्या इकडं? पाऊस खूप आहे ताई, बेजार झालो पावसामुळे. हो ना, आता काय पेरणी करावं लागते का काय की आशिष दादा आपल्याला ह्याच्यावर? आहे का पाऊस? पण आताच नाही कोणी करणार ना पेरणी. चंद्रकांत दादा नमस्कार. आशिष दादा नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार करते सगळ्यांना. मीनाक्षी ताई झालं का जेवण तुमचं? किशन दादा आणखीन काय म्हणतात, कसं आहे तुमचं चॅनलचं? चालू आहे का? आमच्या इकडं पण आहे बरं का आशिष दादा, पण तेवढा काही नाही आहे, आता थोडा कमी झालाय. मध्ये रेंज येत नाही म्हणून बाहेरच बसली अंगणात. अंबाजोगाई ना आशिष दादा. रोहिदास दादा नाही ना, वाचले ना तुमचं कमेंट? वाचली मग आलीच नसेल रोहिदास दादा मला. चंद्रकांत दादा सध्या काही नाही, निवांत आहे शेतातलं सगळं. आता काय सगळं रान रिकामं केलेलं आहे, आता पाऊस पडायला, आता काही करता पण येत नाही ना सध्या, तर घरीच आहे सगळेजण. आणि आता चार तारखेला लग्न पण आहे आमच्या घरचं, त्याच्यामुळे सगळे घरीच आहेत. नमस्कार, धन्यवाद. हो दादा झाले माझं जेवण. रामकृष्ण हरी. किशन दादा धन्यवाद. किशन दादा.
<laughs> धन्यवाद चंद्रकांत दादा. किशन दादा धन्यवाद. रोहिदास दादा तुमची कमेंटच आली नाही मला, नाहीतर हॅक झाली असेल, दिसत नाही बरं का. मी सगळ्यांच्याच वाचल्यात कमेंट, पण नाही हे झाली. चंद्रकांत दादा जेवण झालं का? शेतकऱ्याचा नाद. धन्यवाद दोन दोन I D येऊन <laughs> हे करायला, सपोर्ट करायला. तर चंद्रकांत दादा तुमचं झालं का? आणि आता पण पाऊस चालू आहे का चंद्रकांत दादा तुमच्या इकडं? महादेव भाऊ साहेब नमस्कार, माझे जेवण झाले आहे, तुमचे जेवण झाले का? आम्हाला ओळखला का तुम्ही? हो चंद्रकांत दादा ओळखले. रामकृष्ण हरी किशन दादा. भाऊसाहेब दादा नमस्कार, झालं का जेवण तुमचं? हो माझं पण झालंय. स्वागत आहे भाऊसाहेब दादा तुमचं. झालं का जेवण? आणि काय म्हणते तुमच्या इकडे पाऊस? पाऊस आहे का चालू? आमच्या इकडे आहे पण असं तेवढा काही नाही, असं बारीक बारीक आहे. चंद्रकांत दादा नाही, मी महादेव आहे. बर महादेव दादा स्वागत आहे तुमचं. हो का? <laughs> अं, घरातलं ना लग्न आहे त्याच्यामुळे जास्त टाइम देता येत नाही. अरे महादेव दादा, आशिष दादा म्हणते. हो आहे पाऊस. कमेंट टाकली तरी कमेंट. हो का रे दादा? अं, पण आता चार तारखेला ना अं, नंदीचं लग्न आहे, त्याच्यामुळे लग्नाच्या गडबडीत आहोत, त्याच्यामुळे नसेल बघितली. आज तर काहीच टाकलं पण नाही, बघितलं पण नाही युट्यूबकडे. पाऊस बंद झाला का? महादेव मुंडे दादा नमस्कार. आशिष दादा जेवण झालं का विचारते चंद्रकांत दादा. अं, शेख दादा नमस्कार, झालं का जेवण तुमचं शेख दादा? हो महादेव दादा तुमचंच. हो भाऊसाहेब दादा या चार तारखेला लग्न आहे, ननंदबाईचं लग्न आहे चार तारखेला. आशिष दादा जेवण केलं नाही मी. चंद्रकांत दादा उशीर झाला मग, सॉरी महादेव दादा उशीर झाला मग जेवायला. जेवण झालं का शेख दादा? कुठून बोलायला शेख दादा? शेख दादा तुम्ही? हो का शेतकरी दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
पुण्याहून आहे का? बरं बरं, धन्यवाद. पुण्याला पाऊस चालू आहे का नाही मग आता? धन्यवाद म्हणू नका. बरं बरं, भावाला म्हणायचं नसते ना. अं, रामू भाऊ लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद आणि स्वागत आहे लाईव्हवरती. अनुताई कुठे गेल्या? असतील लाईव्हवरच. संध्या बंडे, संध्याताई आहात का? बर बर, धन्यवाद. झालं का जेवण? अनुताई कुठे गेले? मनापा माणूस दिसायला कसा पण असो.
पावसाच
हो हो,
बेंडकुळी जवळ
मला नाही बेंडकुळीचं भी वाटत.
बघ ना.
<laughs> नाही बघितली का? आजच केल्यात का रोहिदास दादा तुम्ही कम कमेंट मग? रामभाऊ, मी अंबाजोगाईहून बोलते. हो, पाऊस आहे. झालं का जेवण? बरं बरं, धन्यवाद. पुण्याहून लाईव्ह लाईव्ह बघायलात माझी. हो चंद्रकांत आता तुमचं काय काम चालू आहे आता शेतामध्ये? हो का रोहिदास दादा, धन्यवाद. बघते मी नंतर कमेंट. लातूर नाही, अंबाजोगाई, जिल्हा बीड आहे, लातूरच्या जवळच येते. आप्पा दादा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. झालं का आप्पा दादा जेवण? आप्पा दादा तुम्ही व्हिडिओ खूप छान बनवायलात ना, फक्त दुसऱ्याचा व्हिडिओ पण स्वतःच हे टाकायलात. हो आशिष दादा, बीड जिल्हा आहे. धन्यवाद रोहिदास दादा. रोहिदास दादा आणि रामू भाऊ, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद दोघांचं पण लाईव्ह आल्याबद्दल. हो आहे, थोडा थोडा पाऊस आहे, तेवढा असा मोठा नाही पाऊस. भाऊसाहेब दादा, हे आप्पा दादा, तुमच्या इकडे आहे का पाऊस? शेख दादा, अंबाजोगाईहून बोलते मी. आशिष दादा, तुमचं गाव कुठलं? चंद्रकांत दादा विचारतात.
धन्यवाद रामदादा, धन्यवाद लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. पाऊस भरपूर आहे, नको करून सोडले. हो ना भाऊसाहेब दादा, बरे, पण तुमच्या ऊसाला पाणी द्यायची गरज नाही. हो का? अंबाजोगाईला दीपा मावशीमुळे अंबाजोगाई लक्षात आहे. हो का रे दादा, राहिली असेल आता बघते मी. ओके, धन्यवाद. आता थोडा पाऊस जास्त येईल आमच्या इकडं. धन्यवाद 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 रोहिदास दादा आणि रामू दादा तुमच्या दोघांचं पण. मी संत्रा नागरी नागपूर वरून आहे ताई, एम एच एकतीस विदर्भ. ओके, पण खूप सपोर्ट करतात आशिष दादा, धन्यवाद. तुम्हाला ओळख आहे का चंद्रकांत दादा दीपाताईची? यशोदा नाव आहे दादा माझं. चार एकर लागण केली ना, पाऊस सुरू झालं, बेन खराब होईल ना. हो का? बेन खराब होते का म्हणजे? तरी पण बेण्याला पण पाणी द्यावं लागते ना भाऊसाहेब दादा, नाही जमत का पाणी जास्त मग? एक मिनिट, पाऊस लय जास्त यायला आता.
बस एक दादा, धन्यवाद. Good night. हो का? म्हणजे ते जिथून उगवायचे तिथूनच खराब होते ना, मग उगवायचा चान्सेस कमी होते तर. हो ना, जे ऊस उगवला त्यांच्यासाठी चांगलं आहे, पण जे लागवड आहे त्याच्यासाठी नाही ना. खूप छान आहे दीपा मावशी. हो का दादा, आमची ओळख करून द्या एकदा. माझी नाही तर नाही चंद्रकांत दादाची तर ओळख करून द्या. भाऊसाहेब दादा बारा नंबर लाईक केले, धन्यवाद. हो, पाऊस पाऊस यायले ना बाहेर, बाहेर पाऊस येत होता, रेंजसाठी बसले होते बाहेर मी. नमस्कार हनुमंत दादा, स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. झालं का जेवण? हो आहे आहे पाऊस. झालं का जेवण? कशा आहेत वहिनी? पाऊस आहे का तुमच्या इकडे? आमच्या इकडे भरपूर आहे.
झोपू दे वर.
हा, तिच्या पलीकडे झोपून त्या पलीकडे घराला.
Samindra goat farm I D search करशील ताई?
हा, नाही
हा, बर बर. कसं होतं, इथे लक्षात राहते आशिष दादा आणि नंतर लक्षात राहत नाही. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हो हनुमंत दादा, तुम्हाला पण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या इकडे साजरी करतात का हनुमंत दादा अहिल्यादेवी यांची जयंती?
हा.
करते आशिष दादा, मी नंतर सर्च करते. समिद्रा गोट फार्म कशाविषयी चॅनल आहे आशिष दादा त्यांचं? हनुमंत दादा वहिनी आणि आता काही नाव लक्षात राहि राहिलं नाही माझ्या बाळाचं. कशा आहेत त्यांनी? जल्लोषात असते का? बरं बरं. आमच्या इकडं पण करते तर.